Mehkar जिल्हा बुलढाणा येथील शिक्षक कॉलनी प्रभाग क्रमांक 1 मध्ये रविवारी रात्री सुमारे 2 वाजताच्या सुमारास घडलेल्या दुहेरी हत्याकांडाने संपूर्ण शहर हादरून गेले आहे. पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत पतीने झोपेत असलेल्या पत्नी व 4 वर्षाच्या मुलाची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या घटनेत रुपाली राहुल मस्के वय 30 व तिचा 4 वर्षांचा मुलगा रियांश राहुल म्हस्के याचा मृत्यू झाला आहे. आरोपी पती राहुल हरी म्हस्के वय 35 याच्या विरोधात मेहकर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला ताब्यात घेण्यात आले आहे. हल्ल्यात रियांशचा जागीच मृत्यू झाला, तर गंभीर जखमी झालेल्या रुपाली यांना शेजाऱ्यांनी तातडीने खाजगी रुग्णालयात दाखल केले. प्राथमिक उपचारानंतर छत्रपती संभाजीनगर येथे नेत असताना जालन्याजवळ त्यांचा मृत्यू झाला. राहुल म्हस्के कुटुंबियांसह 6 जण घरात वास्तव्यास होते. सर्वजण झोपेत असताना राहुलने घरातील कुऱ्हाडीने पत्नी व मुलावर वार केल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधिकारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. अप्पर पोलीस अधीक्षकांनीही पाहणी केली. घटनेमागील नेमके कारण, संशयाची पार्श्वभूमी व आरोपीची मानसिक स्थिती याबाबत सखोल तपास सुरू आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.